कुंभ राशी एप्रिल महिना लागताच या आठ घटना घडणार आणि तुम्ही काहीच करू शकणार नाही. कुंभ राशीसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस एका मोठ्या संक्रमणाचा आणि नियतीच्या कठोर परीक्षणाचा महिना ठरेल. आठव्या घटनेचा प्रभाव इतका गूढ आणि खोल आहे की तो आध्यात्मिक आणि भौतिक जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरतो. चला तर मग एप्रिल महिना लागताच कुंभ राशींच्या जीवनात घडणाऱ्या आठ विशेष घटनांचा अतिशय सविस्तर विवेचन करूया. यातून तुम्ही काहीच करू शकणार नाही, कारण हे कर्मफल आणि ग्रहांचे गूढ कार्य आहे. पण याची जाणीव आणि स्वीकार यामुळे पुढील मार्ग अधिक सुस्पष्ट होईल. एक. हृदयात साचलेला त्रास आणि बाहेर पडणारा नातेसंबंधातील तुटकपणा. काय होईल? एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात चंद्र राहूचा अशुभ दृष्टिकोन भावनांमध्ये उथळता निर्माण करेल. तुमचे एखाद्या अत्यंत जवळच्या व्यक्तीशी असलेले नाते तुटण्याच्या टोकाला पोहोचेल. एखाद्या जुन्या मित्राशी, जोडीदार अशी कुटुंबातील सदस्यांशी वाद उफाळेल. कसे जाणवेल? मनात अस्वस्थता, अडचणींना दोष देण्याची भावना, संवाद होत नाही, प्रयत्न करूनही तोडगा लागत नाही. परिणाम: भावनिक पोकळी, पण आत्मपरीक्षणातून नवीन समज येईल. कोण आयुष्य आपल्या आयुष्यात टिकेल आणि कोण नसेल याचा कटू पण सत्य निर्णय. आर्थिक स्रोत बंद होणे किंवा अचानक खर्चाचे ओझे. मीन राशीत प्रवेशामुळे दुसऱ्या भावातील आर्थिक प्रवेश प्रवाहावर कठोर बंधने येतील. आधीच आर्थिक अडचणी असलेल्या प्रकल्पात नुकसान होईल. बँकेचे बँक व्यवहार, गुंतवणूक निर्णय चुकीचे होतील. अचानक खर्च, कुटुंबात आजारपणे, हॉस्पिटल बिल, जुनी कर्जफेड जबरदस्तीने. कसे जाणवेल? आपण पूर्ण प्रयत्न करूनही पैसा सावरता येत नाही, ही हतबलता. परिणाम: ही आर्थिक स्थिती तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करेल, पण यावेळी नवीन अर्थव्यवस्था शिका. तीन. कार्यक्षेत्रात जबरदस्त स्पर्धा आणि तणाव कायम होईल. एप्रिलच्या मध्यावर मंगळ शनी युती तणावपूर्ण होईल. वरिष्ठांचे दबाव, सहकाऱ्यांकडून स्पर्धा, कटकारस्थान, प्रमोशनचे योग्य वेळ होऊ न देणे, प्रोजेक्टमधून बाहेर काढले जाणे. कसे जाणवेल? मी इतका मेहनती असूनही हे का? हा प्रश्न सतत मनात येईल. परिणाम: संयम गमावल्यास मोठा तोटा, पण शांत राहिल्यास दीर्घकालीन फायदा. चार. आरोग्यात अचानक अस्वस्थता आणि जुना आजार पुन्हा उफाळणे. काय होईल? चंद्र केतू युती मानसिक आणि शारीरिक दोन्ही थकवा निर्माण करेल. रक्तदाब, डोकेदुखी, मूळव्याध, त्वचाविकार किंवा पचनतंत्र विकार त्रासदायक ठरतील. काहींना अचानक शस्त्रक्रिया शस्त्रक्रियांची वेळ येईल. ते कसे जाणवेल? शरीर थकलेलं, मन गोंधळलेलं आणि परिस्थितीवर नियंत्रण नाही. परिणाम: आरोग्याच्या बाबतीत अजिबात दुर्लक्ष नको. डिटॉक्स करा आणि प्राणायामावर भर द्या. पाच. मानसन्मान आणि प्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह. काय होईल? समाजात किंवा कामाच्या ठिकाणी तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरतील. तुमच्या निर्णयावर टीका, बदनामी होण्याची शक्यता, कोर्ट कचेरी किंवा कायदेशीर पेच प्रसंग.
निर्माण होऊ शकतो. कसे जाणवेल? मी चुकीची नाही, पण लोक समजत नाहीत ही भावना. परिणाम शांतता राखा. वेळ सर्व काही स्पष्ट करेल. मानहानी टळणार नाही, पण सन्मान पुन्हा मिळेल. प्रेमसंबंध आणि वैवाहिक आयुष्य तुटत होणार. काय होईल? शुक्र मंगळ युतीतून मनमिळाऊपणाचा अभाव, विवाहासाठी तयारी करणाऱ्यांच्या बाबतीत अचानक अडथळे, विवाहित लोकांमध्ये संशय, अहंकार आणि संवादाचा अभाव. कसा जाणवेल? आपण जितकं मन लावून प्रयत्न करतो तितकं नातं दूर जातंय असे वाटेल. परिणाम एकमेकांची जागा घेण्यासाठी वेळ देणे गरजेचे आहे. नात्याचा परीक्षण करायला भाग पडाल. स्थलांतर किंवा प्रवास मनाविरुद्ध होणार. काय होईल? करिअरच्या दृष्टीने स्थलांतर स्थानांतर, नोकरी बदल किंवा अनपेक्षित प्रवासाची वेळ यामुळे घरापासून दूर जावे लागेल आणि अस्थिरतेची भावना प्रबळ होईल. मानसिकदृष्ट्या घरापासून दूर जाणं खटकणार. कसं जाणवेल हे बदल? माझ्या आईचे विरुद्ध आहेत अशी भावना. परिणाम हा प्रवास तुमच्या नवीन जीवन जीवनशैलीची सुरुवात ठरू शकतो, पण सुरुवातीला त्रासदायक असेल. आठ. आठवी घटना म्हणजे कर्माचे प्रबळ फळ, अविचलन निधीचा फटका. तया काय होईल? हे कर्म फळाचं तोंडमुख आहे. तुमच्या आयुष्यातल्या पूर्वकर्माचे चांगल्या वाईट दोन्ही परिणाम आता तुम्हाला झेलावे लागतील. काही अशा घटना घडतील ज्या कुठल्याच उपाय, प्रार्थना किंवा युक्तीने टाळता येणार नाही. एखाद्या व्यक्तीचा अचानक दुरावून जाणं किंवा मृत्यूचा सामना होणं. लहानशा चुकीचे मोठे परिणाम होणे. एखाद्या जिंकलेल्या प्रकरण कायदेशीर पेचात अडकला. कसा जाणवेल? हे असे का झालं हा प्रश्न नियतीची परीक्षा वाटेल. असहायता आणि आत्मपरीक्षण यांचा संघर्ष. परिणाम याच काळात तुमच्या आध्यात्मिक उन्नतीचा बीज पेरलं जाईल. स्वतःच्या कर्माला भान येईल. हे संकट तुमच्या नव्या अध्यायाची सुरुवात ठरेल. या आठ घटनांचा खोलशास्त्र. शनी मीन मध्ये आणि कुंभाच्या द्वितीय भागात शनी कर्माचे बंधन वाढवतो. मीन राशीत असला तरी हे बंधन मूल्य आणि धनभाव यांच्याशी निगडीत आहे. हे कर्माचे प्रबळ फळ आहे जे कोणीच टाकू शकत नाही. राहू केतूचा कडवा प्रभावामुळे गैरसमज, भ्रम, मानसिक थकवा वाढतो. आध्यात्मिक आणि कर्मधर्मशास्त्राच्या परीक्षा वाढतात. या सर्व गोष्टींवर उपाय काय आहे? शनिवारी शनी महाराजांना तेलाभिषेक करा. हनुमान चालिसा रोज पठण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. प्रत्येक वादविवाद टाळा. त्या शांत बसा. पितृकार्य, पिंडदान करा. अन्नदान करा कावळ्यांना, गरिबांना. एप्रिल दोन हजार पंचवीसमधील या घटना नियतीच्या फेऱ्यातून आलेल्या आहेत. तात्पुरत्या अडचणी, दीर्घकालीन शिकवण हे सर्व अनुभवल्यावर कुंभ राशींचा व्यक्ती आत्मशोधात पुढे जाईल आणि दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात प्रगतीचा नवा अध्याय सुरू होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.